आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. प्रत्येक पक्षामध्ये जोरदार घडामोडी सुरू आहेत. प्रत्येक पक्ष निवडणुकीसाठी रणनीती आखत आहे. असं असताना आज सांगलीत दोन बड्या नेत्यांची भेट झाली. त्यामुळं राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. नेमकं कोण आलंय सांगलीत हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी कोल्हापूरच्या कागलमध्ये भाजपला मोठा झटका दिलाय. कारण भाजपचे कागलचे नेते समरजित घाटगे यांना आपल्या पक्षात वळवण्यात शरद पवार गटाला यश मिळताना दिसतंय. त्यामुळं भाजपकडून शरद पवार गटाला पोखरण्याचं काम सुरू झालंय. भाजप शरद पवार गटाकडून कागलचा वचपा काढणार का, ते आगामी काळात स्पष्ट होण्याची शक्यता आहे. कारण सांगलीत आज मोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत. भाजपचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे यांनी सांगलीतील शरद पवार गटाच्या एका बड्या नेत्याची भेट घेतली. भाजपचे नेते तथा माजी मंत्री विनोद तावडे यांनी सांगलीच्या शिराळ्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते तथा माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची भेट घेतली आहे. विनोद तावडे यांनी शिराळा येथे शिवाजीराव नाईक यांच्या घरी जाऊन ही भेट घेतली आहे. या भेटीमध्ये राजकीय खलबते झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. काही वर्षापूर्वी माजी मंत्री आणि शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. दरम्यान भाजपचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे यांनी आज शिवाजीराव नाईक यांची आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या घरी जाऊन घेतलेल्या भेटीमुळे तालुक्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शिवाजीराव नाईक हे भाजपच्या वाटेवर तर नाहीत ना, असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे.